शरद पवार गटाला सोडून अजित पवार गटात युवतींचा जाहीर प्रवेश माजी आमदार अरविंद चव्हाण यांनी केलं जंगी स्वागत जालना जिल्ह्यातील शरद पवार गटाच्या युवती जिल्हाध्यक्ष शीतल भारोटे यांनी शरद पवार गटाला रामराम ठोकून अजित पवार गटात जाहीर प्रवेश केला आहे आज शनिवार दिनांक वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास माजी आमदार अरविंद चव्हाण तथा अजित पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली हा प्रवेश सोहळा पार पडला यावेळी माझे आमदार अरविंद चव्हाण यांनी त्यांचं जंगी स्वागत केलं यावेळी माझे आमदार तथा जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण जिल्हा उपाध्यक्ष अण्णासाहेब चितेकर जिल्हाध्यक्ष वंदनादे खांडेभराड युवती जिल्हाध्यक्ष शीतल भारोटे शहराध्यक्ष रिंकल तायडे कार्याध्यक्ष चंद्रकांत कारके लतीपभभाई लोखंडे दीपाली शिंगारे ज्योती चव्हाण सुनीता काटकर द्वारका दौंडे मंगल भोसले मोनिका सावंत वर्षा गवळी सुरेखा काळे रेखा कपाळे शारदा पिसे प्रेरणा पैठणे यांची यावेळी उपस्थिती होती वीस महिलांनी या ठिकाणी आज प्रवेश केलेला आहे आणि कल्पना बारोटे शीतल बारोटे ही युवती एकत्रित राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ही युवतीची अध्यक्ष होती जिल्ह्याची तिने आज टोपेसाहेबांच्या गटाचा त्याग करून आपल्या सर्व सहकारी यांच्यासोबत आज अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करून या ठिकाणी प्रवेश घेतलेला आहे शीतल ही अतिशय मी तिला जवळून ओळखतो अतिशय धाडशी आणि सातत्यानं काम करणारी युवती आहे आणि म्हणून अशी युवती आणि तिच्या सर्व सहकारी आज आमच्या पक्षाबरोबर आमच्यासोबत जिल्ह्यात आल्यामुळं निश्चित पद्धतीनं पक्षाचं एक वेगळ्या पद्धतीनं बळ वाढलेलं आहे तेव्हा आत्ताच रुपालीताई चाकणकर यांनी दोन दिवसापूर्वीच मोठा महिला नारीशक्तीचा जागर मुंबईमध्ये षण्मुखानंद हल्ला केला आणि त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन ते सगळं पाहून शीतललासुद्धा स्फूर्ती झाली आणि तिनेसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज या ठिकाणी प्रवेश केलेला आहे मी मनापासून सर्व नारी शक्तींचं जेवढ्या आल्या त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीला मनापासून शुभेच्छा देतो त्यांना एवढा शब्द देतो की तुम्हाला निश्चित पद्धतीनं सन्मानाची आणि चांगली वागणूक या ठिकाणी मिळेल एवढा शब्द माझ्या वतीने देतो आणि संपवतो बोला खरं तर टोपे गटाला खिंडार मार आपण मानू शकतो म्हणायचं ठरवलं तर <laughs> बाकी काय आता युवती जिल्ह्याची युवती ज्यावेळेस त्याग करते त्यावेळेस नक्कीच खिंडार पडायला लागलेलं आहे मिर्झा बी बेग सारखा चांगला कार्यकर्ता जो माजी नगरसेवक राहिला त्यांनी सुद्धा तिकडून त्याग केलेला आहे अनेक कार्यकर्ते रोज इकडे येत आहेत म्हणजे अजित पवारांच्या का कार्यशैलीवर आणि नेतृत्वावरती हा त्यांचा विश्वास आहे निश्चित पद्धतीनं हीच राष्ट्रवादी खरी राष्ट्रवादी म्हणून पुढच्या कालखंडात ओळखल्या जाईल एवढा मला विश्वास आहे पहिल्यांनी प्रवेश केला आहे आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत अरविंदच्या काक यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मला तर खरा अभिमान वाटतोय की मी काकांसोबत आता अभि म्हणजे सातत्याने काम करणार त्यांच्या आशीर्वादाने पुढं चालणार आणि अशा वीसच्या दोन हजार दोन लाख अशा करून दाखवेल तेवढी हिंमत मी ठेवते आज राष्ट्रवादी पक्षात येऊन आणि मला तरी वाटतं की जो मान सन्मान आम्हाला त्या पक्षात भेटला नव्हता त्या गटात भेटला नव्हता शरद पवार साहेबांचा तो इथं आम्हाला येण्याच्या आधीच भेटत होता जेव्हा मी प्रवेश पण केला नव्हता जेव्हा पण मी काकांना काही सल्ले घ्यायला यायचे आशीर्वाद घ्यायला यायचे त्याप्रमाणे त्यांनी मला मान मानसन्मानानेच वागवलं त्यांनी कधीही असं वाट दाखवलं नाही की ह्या त्या गटात काम करते किंवा आपण हिला काय घ्यायचं हे कुठंही भेदभाव त्यांच्या स्वभावात नाही आहे आणि खरंच मला काकांसोबत काम करण्याला तसं वंदनाताई झाल्या रिंकलताई झाल्या यांच्यासोबत काम करायला मला खूप आवडेल आणि माझी टीम सगळ्यांना सपोर्ट करणार यापुढे आम्ही जे महिलांनी तुमच्या गटात प्रवेश केलेला आहे ते राजेश टोपे गटात होते, या हो, गट होते गट आ, का कि हो म्हणजे आम्ही तोच गट इकडे आणलेला आहे माझ्यासोबत सगळ्या तिकडेच होत्या तोच पूर्ण आम्ही गट आता अरविंद मग काकासोबत आणलेला आहे